नमस्कार, MAHARSHI Digital Newsमध्ये आपलं स्वागत. मी किरण खरात. आज आपण आहोत फलटणमध्ये. अ, महाविकास आघाडी फलटण तालुका पुरस्कृत अ, भो बुवासाहेब हुंबरे मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने हा अ, रोजगार महामेळावा आयोजित केला आहे. त्याच्या संदर्भात त्याची तयारी कुठपर्यंत आलेली आहे त्याच्या संदर्भात आपण चर्चा करूया. नमस्कार.
नमस्ते. तयारीच्या संदर्भात सांगायचं म्हणजे तयारी तर जोरदार आहेच, चालूच आहे. बुवासाहेब हुंबरेंच्या नावाची जशी हवा आहे फलटण तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये, तशी भव्य रोजगार मेळाव्याची सुद्धा एक वेगळ्या प्रकारची हवा आहे. नियोजन करताना आता ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण मतदारसंघातून फोन येतात विद्यार्थ्यांचे, बेरोज बेरोजगार युवक युवतींचे. जवळपास साडेपाचशे प्लस विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आपण एक गुगल शीट तयार केली होती. गुगल शीटमध्ये जवळपास दोनशे तेरा लोकांची नावं आता सध्या एंट्री आहेत आणि गेली आठ ते पंधरा दिवसापासून संपूर्ण मतदारसंघामध्ये दोन रिक्षा फिरतायत, कंटिन्युअस अलाउन्स करतायत आणि त्या रिक्षांबरोबर आम्ही एक दहा हजार पत्रकं दिले होते. त्यातले पाच हजार पत्रकं पूर्ण मतदारसंघात वाटून झालेत. विद्यार्थ्यांपर्यंत पोचत आहेत. चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे, कॉल येत आहेत आणि आमची अपेक्षा आहे कमीत कमी पाच हजार विद्यार्थी या प्रोग्रॅममध्ये आले पाहिजेत. धन्यवाद.
आपलं नाव?
मी शंभूराज खलाटे, शरदचंद्र पवार पक्षाचा साताराचा प्रवक्ता आहे. खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी आणि बुवासाहेब हुंबरे मित्रपरिवाराच्या वतीनं हे जे रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे फलटणला, प्रथमतः मी बुवासाहेब हुंबरे आणि मित्रपरिवाराला शुभेच्छा देतो. एक चांगलं पाऊल फलटणमध्ये त्यांनी टाकलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे दहा वर्षापूर्वी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून असाच एक मोठा रोजगार मेळावा घेतलेला होता आणि निश्चितपणानं कौतुका कौतुक कौतुकास्पद असं हे काम करतायत. निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडं मला वाटतं बारा तेरा उमेदवारांची इच्छुक नावं आहेत, परंतु बुवासाहेब हुंबरेंनी या तालुक्यामध्ये गेल्या दोन महिन्यामध्ये चांगली आघाडी घेतलेली आहे, जनसंपर्क वाढवलेला आहे आणि मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याबरोबर जो कोणी महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी ताकदी लढणार आहे, निश्चितपणानं ही लढाई आमची विजयासाठीची लढाई असेल. आता हे जरी अल्पावधीत त्यांना काम करायला संधी मिळते आहे, खरं तर या तालुक्यातलेच ते सुपुत्र आहेत, परंतु नोकरी व्यवसायाच्या मा साठी ते पुण्याला शिफ्ट झालेले आहेत. परंतु निश्चितपणानं माणसाला थोडंसं चांगले दिवस आल्यावर गावाकडचं किंवा आपल्या मातृभूमीकडं ओढा असतो, तसंच निश्चितपणाने मला बुवासाहेब हुंबरे साहेबांचं हे परिस्थिती इकडं ओढा दिसतो आहे. आणि ठीक आहे, खऱ्या अर्थानं हे जे आरक्षण आहे माझ्या माहितीप्रमाणे हे शेवटची टर्म असेल आणि निश्चितपणानं ज्या ज्या समाजाला या आरक्षणाच्या माध्यमातून विधानसभा लढण्याची संधी आहे आणि ते का काम करतायत, अतिशय कौतुकास्पद आहे आणि निश्चितपणानं माझ्या त्यांच्या उपक्रमाला शुभेच्छा आहेत.
आपलं नाव काय?
नमस्कार, अ, माझं नाव अक्षय तावरे, मी शिवसेना शहर संघटक आहे आणि खऱ्या अर्थानं अ, बुवासाहेब हुंबरे मित्र परिवाराच्या माध्यमातून महाविकास आघाडी पुरस्कृत असा हा अ, रोजगार महामेळावा फलटणमध्ये घेण्यात आला अ, येत आहे. अ, त्याबद्दल अ, मी सर्वप्रथम फलटण तालुक्यातील जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत यांना मी आवाहन करेल की मोठ्या संख्येने तुम्ही या अ, बेरोजगार रोळा अ, रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी व्हा आणि अ, अ, नामांकित अशा कंपन्या या ठिकाणी येणार आहेत, तर या संधीचा सगळ्यांनी फायदा घ्या. आज जर बघितलं तर तालुक्यामध्ये जी काही बेरोजगारीची जी परिस्थिती आहे त्याच्यावरती मात करण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून बुवासाहेब हुंबरेंसारख्या एक उमद्या नेतृत्वाच्या माध्यमातून असा एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. तर याची अ, सगळ्या तरुणांनी अ, चांगली सुवर्ण संधी आली आहे, त्याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
त्यांचे जवळचे मित्र.
नमस्कार, मी राजेंद्र बोंद्रे. खरं तर हुंबरे साहेब माझे एक अगदी जवळचे पूर्वीपासूनचे मित्र आहेत, एक व्यवसाय बंधू आहेत. ते सुद्धा सिव्हिल इंजिनियर आहेत, मी पण सिव्हिल इंजिनियर आहेत. परवा न मध्यंतरी इथं त्यांनी सुरुवात केली, त्यावेळी सांगितलं की म्हणले साहेब आपल्याला आपल्या तालुक्याच्या विकासासाठी आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सामाजिक राजकीय चळवळीचा जो वारसा आहे तो मला जपायसाठी मला आता ह्या मतदारसंघात काम करायचं आहे. लोकांना असं वाटलं की आत्ता हुंबरे साहेब कधी आले, तर पूर्वीपासून ते भूमिपुत्रच आहेत, अगोदरही होते, व्यवसायाने जरी ते पुण्यात असेल तरी आता इथून पुढे म्हणले माझे व्यवसायाचे स्वप्न पूर्ण झालेत, पण मला काहीतरी समाजाची सेवा करण्याची संधी पाहिजे, म्हणून मी आता ह्याच्यामध्ये उतरलो आहे. महाविकास आघाडीतर्फे पवारसाहेबांनी मला सांगितलं आहे तुम्ही तुमची तयारी करा, आपण नक्की विचार करू आणि याप्रमाणे त्यासाठी हे कार्याला उचलले. आता अल्पावधी त्यांनी बऱ्याचशा काही गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना धन्यवाद मला असे द्यावेसे वाटतात की जसं आता शंभूराजे खलाटे म्हणले की दहा वर्षानंतर हा असा प्रकारचा मेळावा आपल्या फलटण तालुक्यात होत आहे आणि खरोखर समाजामध्ये असणाऱ्या बेरोजगारीसाठी एक अत्यंत आवश्यक असा उपक्रम त्यांनी राबवला. त्याबद्दल आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे पुण्यातील आणि फलटणमधील आसपासच्या सगळ्या आमच्या व्यवसाय बंधूंच्या तर्फे मी त्यांचं पहिलं हार्दिक अभिनंदन करतो. आणि या व्यवसायाचे या उपक्रमासाठी अत्यंत आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी जवळपास पन्नास ते बावन्न कंपन्या त्यांनी सर्व क्षेत्रातल्या, I T असतील, मेकॅनिकल असतील, ॲटोमोबाईल असतील, क्लिनिकल असतील, या सर्व क्षेत्रातल्या कंपन्यांना त्यांनी बोलवलेलं आहे. सर्व कंपन्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे फलटण तालुक्यातील आणि सर्व इतर सर्व इतर सर्वत्र असणाऱ्या सर्व युवा लोकांना माझं नम्रतेचं आव्हान आहे की या सुवर्णसंधीचा तुम्ही सर्वांनी फायदा करून घ्यावा. आणि याच्यामध्ये राजकारण हा थोडासा विषय वेगळा आहे, पण समाजकारण करण्यासाठी हा माणूस उभा राहिलेला आहे, त्याची समाजसेवेची चळवळ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांच्या राजकीय सामाजिक चळवळीचा एक चांगला खंदा जुना कार्यकर्ता, असंही काही नाही की ते आत्ता इथं उभे राहिलेत, पण एक जुना कार्यकर्ता तो राजकीय विचार, राजकीय वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न त्यांचा आहे आणि हा उपक्रम त्यांनी अत्यंत उत्कृष्ट केलेला आहे. हा उपक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे.
कॅमेरामॅन अक्षय सहित किरण खरात, MAHARSHI Digital News.